नमस्कार मित्रांनो, मी आंदे रत्नदीप. माझ्या वरिष्ठ सहकारी, माझ्या भगिनी सौ सीमा जाधव यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त मी त्यांच्यावर रचलेली ही एक सुंदर अशी रचना आहे. ती त्यांना तर आवडली आहेच, पण तुम्हाला पण नक्कीच आवडेल. म्हणून चला बघूया ही रचना. आठवतो मला तो दिवस मी कामावर रुजू झालेला. आठवतो मला तो दिवस मी कामावर रुजू झालेला. आयुष्यात कधीच विसरणार नाही तुम्ही हसून स्वागत केलेला. तसे तर थोडी भीती वाटायची, मी नवीन तुम्ही जुने खिलाडी. तसे तर थोडी भीती वाटायची, मी नवीन तुम्ही जुने खिलाडी. मायेचा लळा लावून तुम्ही शिकवलं मला औषधातील बाराखडी. मी मॅडम म्हणून बोलताना पटले नाही तुम्हाला. मी मॅडम म्हणून बोलताना पटले नाही तुम्हाला. भावाचा दर्जा बहाल करून मोठी बहीण मिळाली मला. ताई सदैव आठवणीत राहील आपलं एका ताटात चुरून खाणं. ताई सदैव आठवणीत राहील आपलं एका ताटात चुरून खाणं. सेवानिवृत्तीनंतरही असेलच आपलं हृदयात राहणं, असेलच आपलं हृदयात राहणं. धन्यवाद मित्रांनो. माझी ही कविता कशी वाटली अवश्य कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.